ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. राहुरी तालुक्यातील येवले आखाडा येथील हनुमान मंदिरामध्ये सालाबादप्रमाणे अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. रविवारी 13 एप्रिल रोजी सकाळी हरिभक्तपरायण एकनाथ महाराज सत्तर यांच्या काल्याच्या कीर्तनानं सप्ताहाची सांगता झाली आहे. दरवर्षी वैकुंठवासी नाथबाबा महाराज जाधव यांच्या कृपा आशीर्वादानं आणि हरिभक्तपरायण अण्णा महाराज गागरे, हरिभक्तपरायण नारायण महाराज डवले यांच्या मार्गदर्शनाखाली हनुमान जयंतीनिमित्त हरिनाम सप्ताह आणि श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचं आयोजन करण्यात येतं. सप्ताह काळामध्ये हरिभक्तपरायण नितीन महाराज गोडसे, सचिन महाराज पवार, अमोल महाराज सातपुते, समाजभूषण माऊली महाराज मोरे, रामायणाचार्य लक्ष्मण महाराज कदम शास्त्री तसेच नामदेव महाराज जाधव शास्त्री, देविदास महाराज आडभाई यांनी कीर्तन सेवा दिली आहे. दररोज सकाळी 4 ते 6 काकडा आरती, त्यानंतर सकाळी 8 ते 11 ग्रंथराज पारायण सोहळा, संध्याकाळी 5 ते 6 हरिपाठ, रात्री 7 ते 9 हरिकीर्तन असे धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सप्ताह काळामध्ये येवले आखाडा येथील ग्रामस्थांच्या वतीनं प्रत्येक दिवशी नाश्ता, सकाळी संध्याकाळचं भोजन तसेच काल्याच्या कीर्तनानंतर उपस्थित भाविकांसाठी महाप्रसादाची व्यवस्था करण्यात आली होती. सप्ताह आणि पारायण सोहळा यशस्वी करण्यासाठी येवले आखाडा येथील युवकांनी विशेष परिश्रम घेतलेत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.
Saidham Hospital Test Tube Baby Centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवरती क्लिक करायला विसरू नका.